नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. निपाणी तालुक्यात जत्राट इथं सामाजिक कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामपंचायत सदस्य रमेश कांबळे आणि त्यांच्या शेकडो सहकाऱ्यांनी सोमवारी भिवशी इथं भाजपमध्ये प्रवेश केला. खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले यांनी सर्व कार्यकर्त्यांचे आणि पक्षात स्वागत केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात झालेला विकास आणि चिकोडी लोकसभा मतदारसंघातील आठ हजार आठशे दहा कोटींच्या विकास कामांना प्रभावित होऊन जत्राट ग्रामपंचायत सदस्य रमेश कांबळे, अमर कांबळे, सूर्यकांत इंगळे, नवीन कांबळे, साताप्पा कांबळे, दत्ता माने, संदीप माने, रवींद्र कांबळे, अनिल शिंदे, शंकर कांबळे, स्वप्नील वराळे यांच्या सहकार्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून भाजप पक्षात प्रवेश केला. आमदार जोल्ले म्हणाल्या, सोमवारी जत्राट इथं कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केल्यानं भाजपची ताकद वाढली. जत्राटमधून अण्णासाहेब जोल्ले यांना चांगला मताधिक्य मिळेल यात शंकाच नाही. पक्षात प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक दिली जाईल अशी ग्वाही देखील त्यांनी दिली आहे. यावेळी हालशुगर साखर कारखाना निपाणीचे अध्यक्ष मलगोंडा पाटील, निपाणी विधानसभा भाजपा ग्रामीण अध्यक्ष सिद्ध नराटे, प्रशांत पाटील, विजय जबडे, अमित खोत यांच्यासह जत्राटमधील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एसबी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.